ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण आपण करत असलेली भक्ती आणि देवता याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर देवतेच्या नावाखाली भजले जाणारे दैत्य या बाबतीमध्ये पण आजच्या भागामध्ये आज प्रकाशात टाकायचा प्रयत्न करणार आहोत. पहा, जसं की तुम्ही थंबनेल पाहिला असेल, त्या टायटलवरून तुम्हाला हे कळालं असेल की तुम्ही करत असलेली भक्ती किंवा तुम्ही पूजत असलेला देव हा सात्विक आहे की तामसिक आहे. कारण बऱ्याचपैकी लोकांना मुळामध्ये सात्विक देवता किंवा तामसिक देवता याच्यातला फरक हा लवकर कळून येत नाही. मग याला अज्ञानवश म्हणू किंवा ज्याला आपण म्हणू की योग्य मार्गदर्शन न भेटल्यामुळे म्हणू, हा भक्ती मार्गामधला मार्ग निश्चितपणे भरकटताना अनेक जणांचा आपल्याला दिसतो. जसं आपण म्हणूया ना की शालेय जीवनामध्ये जर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळाले नाही तर ज्या फॅकल्टीला आपल्याला जायचं आहे त्या फॅकल्टीला न जाता इतर दुसऱ्याच ठिकाणी जाऊन एखादा व्यक्तिरेखा पोहोचतो, तो विद्यार्थी पोहोचतो. त्याच अनुषंगाने या भक्ती मार्गामध्ये सुद्धा अनेक असे काही प्रकार वर्तमान स्थितीमध्ये समाजात घडत आहेत की ज्याला आपण म्हणू की एखादा व्यक्तिरेखा किंवा एखादा गुरु हा देवाच्या किंवा देवीच्या नावाखाली हा दैत्य किंवा राक्षस यांना पूजन करायचं सामर्थ्य किंवा यांना पूजन इतरांना करून घेण्याचं सामर्थ्य हा ठेवत आहे. म्हणजे एक पद्धतीने समाजाची दिशाभूल सध्याच्या वर्तमान काळामध्ये होत आहे. आणि हे गुरु म्हणणारे जे व्यक्तिरेखा अशा पदावरती बसलेले आहेत, जे सात्विक देवता हे समोर आणून त्यांच्या नावाखाली तामसिक दैत्य पूजन हे शिष्यांना इतर लोकांना करायला लावत आहेत. त्याच अनुषंगाने पहा, शेवटी हा त्या शिष्यवर्गांना किंवा त्या लोकांना सुद्धा हे समजलं पाहिजे की आपण कोणत्या देवाची किंवा कोणत्या भूतगणांची किंवा कोणत्या प्रेतगणांची पूजा ते करत आहेत. त्यामुळे कायमस्वरूपी हे लक्षात ठेवा की ज्या अनुषंगाने भगवद्गीतेमध्ये प्रभू श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे की जो भूतगणांना पूजेल तो भूत या योनीला प्राप्त होत असतो. त्याच अनुषंगाने देवता यांना जर भजलं त्याच अनुषंगाने तो देवता योनीला प्राप्त होणार आहे. त्याच अनुषंगाने राजसिक योनीला पूजल्यानंतर तो राजसिक या योनीमध्ये जाणार आहे. या अनुषंगानेच कुठेतरी आपण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ज्या देवी देवता किंवा ज्या देवतांच्या नावाखाली पूजन करत असलेले जे प्रेत आहेत हे तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजन करताना तुम्ही तुमचा तुमच्या होणाऱ्या पिढीचा हा किती मोठा लॉस करून घेत आहात. भलेही मग हे मूर्खतावश असेल किंवा अज्ञातवश असेल की किंवा ज्याला आम्ही म्हणू की चुकीची गाईडलाईन मिळाल्यामुळे किंवा असेच गुरुमुळे मध्ये या समाजामध्ये आहेत की हे चुकीच्या पद्धतीने लोकांना दिशाभूल करण्याचं कार्य करत आहेत. म्हणजे आपण ज्याला म्हणूयात ना की वरून सात्विक दाखवत आहेत परंतु आतून दैत्य पूजनाचं कार्य निश्चितपणे असे हे गुरु म्हणणारे लोक करत आहेत. तो व्यक्तिरेखा किंवा तो गुरु हा तर मुळामध्ये स्वतःच परम अधोगतीला प्राप्त आहेच आणि त्याच्याबरोबर त्याच्या मागे असलेले त्याचे शिष्य, त्याच्यावर विश्वास ठेवणारे भक्तगण, श्रद्धाळू हे सुद्धा खूप मोठा लॉस करून घेत आहेत. आणि याला जबाबदार तो गुरु किंवा ते श्रद्धाळू लोक सुद्धा आहेत की ज्यांचं त्या अशा गुरूंवरती विश्वास आहे, जे अशा या दैत्यांना पूजनाचं कार्य हे करत आहेत. आपल्या शास्त्रामध्ये किंवा आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये कितीतरी देवी देवतांचे वर्णन आपल्याला सापडतात.
आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये कितीतरी देवी आहेत किंवा देव आहेत, अनेक त्यांचे स्तोत्र आहेत, कवच आहेत किंवा पठण करण्यासाठी पूजन करण्यासाठी त्यांची मंत्र साधना आहेत, नामावली आहेत. मग यांना सोडून दैत्य पूजनाची गरजच काय येते? मला ह्याचा विषय वाटतं की एवढे सात्विक देवता किंवा सात्विक प्रणालीतले देवता सोडून जर दैत्य पूजनाची वेळ तुमच्यावरती येत असेल आणि त्या लोभाला तुम्ही जर बळी पडत असाल तर पिढ्यान पिढ्या येणाऱ्या पिढ्या या सर्व गोष्टीमध्ये किंवा या पूजन कार्यामध्ये किंवा अशा चुकीच्या पद्धतीने भजल्या जाणाऱ्या देवतांमुळे किंवा निम्न कोटीला पूजल्या जाणाऱ्या देवतांमुळे या खंडित होणार आहेत आणि त्या उबदार येणार नाहीत. त्यामुळे आपण कोणती देवता आपल्या घरामध्ये पूजत आहोत, कोणता देवता आपण भजन करत आहोत याचं गांभीर्य लक्षात घेणं ते तितकंच महत्त्व किंवा ते तितकंच महत्त्वाचं त्या भक्ताचं सुद्धा कर्तव्य आहे. काही लोकांचा प्रश्न असं सुद्धा विचारण्यात येतो की घरामध्ये मांस मटण हे खात असल्यामुळे आम्ही सात्विक देवता पूजन करताना खास करून नवनाथ महाराज असेल किंवा बजरंगबली असेल किंवा गणपती असेल किंवा देवीचे असेल किंवा शाबरी देवी असेल यांचं पूजन करताना किंवा पठण पाठ स्तोत्र कवच वाचन करताना आम्हाला थोडासा संकोच होतो की ते वाचू की नको असं मनामध्ये त्यांची दुविधा मनस्थिती होते. तर अशा वेळी मग आम्ही काय करायला हवं? मी यापूर्वी पण दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं आहे आणि आजही ते सांगत आहे की जरी तुमच्या घरातील व्यक्तिरेखा हे नॉनव्हेज खात असतील परंतु तुम्ही खात नसाल, तुम्ही सात्विक आहात, तुमचं अंतर्मन हे पवित्र आहे, तर निश्चितपणे तुमच्या घरामध्ये तुम्ही नवनाथांची सेवा आणि बजरंगबलीची सेवा ही करू शकता. आणि सदैव एक गोष्ट लक्षात घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे की ज्या घरांमध्ये सात्विक देवता हे पूजले जातात, खास करून नवनाथांसारखे देवता किंवा बजरंगबली किंवा गणपती देवता, अशा पद्धतीचे जेवढे उच्च कोटीचे देवता देवी ज्या घरामध्ये पूजन केले जातात अशा घरांमध्ये कधीही दैत्य किंवा प्रेत हे गोष्टी किंवा अशा निम्न कोटीच्या देवांचं म्हणा किंवा या राक्षस किंवा प्रेतगणांचं पूजन घरामध्ये कधीही करता येत नाही आणि त्या घरामध्ये ते कधी होतही नसते. याच्या उलट मी तर म्हणेल की जे प्रेतगणांना पूजणारे किंवा राक्षस दैत्यांना पूजणारे जे व्यक्तिरेखा असतात ते समाजामध्ये स्वतःला लपवण्यासाठी देवीचं किंवा इतर देवी देवतांचं समोर वेगळं चित्र उभा करतात आणि त्या देवी देवतेच्या नावाखाली हा फसवणुकीचा प्रकार सर्रासपणे संपूर्ण समाजामध्ये सध्या वर्तमान स्थितीमध्ये चालू आहे. शेवटी कृष्णाने ज्या अर्थी भगवद्गीता आपल्याला सांगितली, ज्या अर्थी भगवद्गीतेतनं मानवी धर्म किंवा कोणत्या देवतेला पूजन केलं पाहिजे, कोणत्या देवतेच्या पूजनाने कोणता लाभ, या सर्व गोष्टी जेव्हा कर्मकांड म्हणू किंवा सर्वच गोष्टी ज्या कृष्णाने आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितल्या त्या तंतोतंत या कलियुगामध्ये आपल्याला खऱ्या होताना दिसत आहेत. आणि तेच लोक या कलियुगामध्ये तरणार आहेत जे खऱ्या अर्थी नामसंकीर्तनामध्ये असणार आहेत किंवा उच्च किंवा उच्च कोटीच्या देवतांची साधनामध्ये रत असणारे व्यक्ती, इवन जे योग्य गुरु मार्गदर्शनाखाली चालणारे व्यक्ती आहेत ते निश्चितपणे याच्यामध्ये तरणारे आहेत. परंतु हां, शेवटी आपलं स्वतःचंही काहीतरी उत्तरदायित्व बनतं या समाजाप्रती असेल किंवा या आपल्या स्वतःच्या कुटुंबाप्रती असेल की आपण आपला संपूर्ण परिवार हा चांगल्या देवतांना भजन करणं, चांगले देवता पूजन करणं हे खऱ्या अर्थी तितकं महत्त्वाचं आहे. कारण कोणतीही चुकीची घटना ही शेवटी शेवट त्याचा हा चुकीचाच देणार आहे. आणि ज्या अर्थी तांत्रिकदृष्ट्या म्हणा किंवा भूतप्रेत यांचे उपासक म्हणा, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये या व्यक्तिरेखांचा अंत हा कधीही चांगला झालेला नाही. आणि याला भगवद्गीता सुद्धा प्रमाण आहे की चुकीच्या प्रेतांना, चुकीच्या दैत्यांना पूजल्याच्या नंतर जो दैत्याचा साधक आहे तो भूताखेतांचा साधक आहे. या अशा लोकांचं फायनलाइज म्हणा किंवा त्यांचे कर्म जेव्हा संपुष्टात येतात किंवा ज्याला आपण म्हणू एक पुण्यकर्मांचा पगडा किंवा पुण्यकर्म ज्यावेळेस संपतात, एक संचित कर्म असतात, ज्या अर्थी ते चुकीचं वागत असून सुद्धा ज्यावेळेस त्यांचं कल्याण होतो, त्यांचा उत्कर्ष होतो, अशा वेळी त्या लोकांचं पुण्यकर्म जे पूर्वजन्माचं वर्तमान स्थितीतलं प्रारब्ध हे चांगलं असल्यामुळं त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य नाही आहे की ते कोणत्या गोष्टीच्या आहारी जात आहेत आणि ज्या अर्थी ते अधर्म माजवत आहेत. परंतु एकदा जर त्यांच्याजवळचं पुण्य याचा क्षय झाल्याच्या नंतर त्यांनी जेवढे पाप म्हणा किंवा जे काही कर्मकांड केलेले आहेत या दैत्य किंवा राक्षसरूपी प्रेतरूपी पूजेतनं किंवा इतर तंत्रविद्येतनं किंवा इतरांचं वाईट करून, तर निश्चितपणे ते भोगण्याची वेळ ज्यावेळेस येते तर ते कर्म हे परत त्यांना परतवून किंवा ज्याला आपण म्हणू की रिपीट हे त्यांना भोगावे लागत असतात. आणि निश्चितपणे असे व्यक्तिरेखा हे प्रेत योनीमध्ये त्यांची गणना ही होणारच आहे. असे व्यक्तिरेखा यांना कधीही सद्गती होत नाही आणि यांची सद्गती तर होतच नाही, इवन त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांची सुद्धा दुर्गती होते. ह्याच्यातनं समजून घ्या, थोडक्यामध्ये असेल किंवा काही काळापुरते का असेना एक सुख म्हणा या गोष्टी भेटू शकतात, परंतु हा याचा अंत किंवा या गोष्टी ज्या संपुष्टात येतात निश्चितपणे संपूर्ण परिवारासहित आगामी पिढीला सुद्धा याचं दुःख हे भोगावं लागत असेल. जेवढे तंत्र साधना केल्या जातात किंवा ज्याला आपण म्हणू तामसी देवतेंच्या साधना तंत्र साधना केल्या जातात, या मुळामध्ये घरात तर होतच नाहीत. तामसी किंवा तंत्रविद्या हे धारण करण्यापूर्वी किंवा त्या गुरूंना धारण करण्यापूर्वी सुद्धा याची सूचक कल्पना स्वतःला असणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही साधना करा. साधना कोणत्या करायला हव्यात व्यक्तिरेखेने? घरातल्या सात्विक देवता जसे गणपती झाले, महालक्ष्मी झाली किंवा नवनाथ महाराज झाले, इवन महादेव झाले म्हणजे शंभू महादेवाचे असेल किंवा बजरंगबलीचे असेल, अशा देवताची साधना तुम्ही का करत नाही आहे? आजपर्यंत आपण एवढ्या चॅनलच्या माध्यमातून साधना ज्या ज्या व्यक्तिरेखांना आपण प्रदान केल्या, सर्व सात्विक साधना दिल्या, सर्व लोकांना चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला किंवा जे काही तुम्हाला इप्सित मनोकामना पूर्ती करायची आहे ती कार्य करताना तुम्हाला बजरंगबलीचं बजरंगबाणसारख्या साधना असेल किंवा बऱ्याचशा लोकांना करणी प्रेतबाधा यातनं मुक्तता होण्यासाठी जरा बजरंगबाणची साधना आपण शिकवल्या गेल्या किंवा शाबरीक कवचसारख्या साधना दिल्या, गणेश हृदयसारख्या साधना दिल्या, या साधना खऱ्या अर्थी आपण करणं हे महत्त्वाचं आहे. किंवा या लेवलच्या साधना ज्या सात्विक देवतेच्या आहेत, उच्च कोटीच्या देवतेच्या आहेत, अशा साधना खऱ्या अर्थी तुम्ही सर्वांनी केल्या पाहिजेत. परंतु आपण म्हणूयात ना की कर्म किंवा प्रारब्ध आणि मग आपली संगतच अशा पद्धतीमध्ये आपल्याला घेऊन जाते, याला तेवढीच ग्रहस्थिती किंवा ग्रहमान सुद्धा हे खराब किंवा त्याला कारणीभूत असू शकतात. त्यामुळे कुठेतरी आपण स्वतःहून विचार करणं महत्त्वाचं आहे की आपल्या घरामध्ये पूजन असलेला देवता किंवा करत असलेली साधना ही नक्की कोणत्या स्वरूपाची आहे, कोणत्या गुरुकडनं आपण ती हासिल केलेली आहे किंवा धारण केलेली आहे. त्यामुळे गोष्टी खऱ्या अर्थी खरंच खूप गांभीर्याने विचार करण्याचा आपल्याला आता वेळ आलेली आहे. आणि अशा या कुविद्येकडे किंवा अशा या उपासनेकडे किंवा या भूतप्रेत सिद्धीकडे आकर्षित पण तेच लोक होत आहेत जे ग्रसित आहेत आणि ज्यांना शॉर्टकट मिळवण्याची खूप घाई आहे. मग कोणतंही तंत्र असेल, साधना असेल, शेवटी ज्याला आपण म्हणूया ना की चमकणारी दुनिया ही खूप देखणी असते, परंतु ती खऱ्या अर्थी हकीकत नसते किंवा ज्याला आपण म्हणू ते सत्य नसते. असंच कुठेतरी हा प्रकार या तंत्रविद्येच्या किंवा त्यांच्या आसपासच्या सभोवतालच्या वातावरणामध्ये आहे. त्यामुळे अशा लोकांपासून खऱ्या अर्थी आपण लांब राहणे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आणखीन एक प्रश्न विचारला जातो की काळभैरव साधना किंवा भैरवाची साधना आम्ही घरामध्ये करू शकतो का? मी यापूर्वी तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे किंवा दीक्षामध्ये पण याच्यावरती मी काही भाष्य केलेलं आहे की काळभैरवाची साधना सुद्धा आपल्याला घरामध्ये करता येत नाही किंवा काळभैरवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही घरामध्ये करता येत नाही. त्याला शास्त्र आहे, त्याचं विधान आहे, भैरवाचे प्रकार राहतात, त्याची साधनेची जागा या गोष्टी किंवा त्याचं तत्व हे घरामध्ये तेवढं पॉवर म्हणा हे हँडल होऊ शकत नाही. मग त्याच अनुषंगाने काळभैरव हा घरामध्ये पूजला जाऊ शकत नाही. जर काळभैरव तुम्हाला भक्ती करायची असेल तर घरामध्ये केल्या जाणाऱ्या भैरवाच्या भक्तीमध्ये बटुक भैरव याची प्रधानता जास्त आहे. म्हणजे बटुक भैरवाची भक्ती तुम्ही घरामध्ये करू शकता, याला प्रमाण आहे. आणि बटुक भैरव हे काळभैरवाचं एक सौम्य रूप आहे. शेवटी पहा, ते भैरव आहेत. भैरवाची भक्ती केल्याच्या नंतर भैरवापासून मिळणारा जो तुम्हाला निर्भीडपणा आहे किंवा भैरवापासून प्राप्त होणारी जी सिद्धी आहे किंवा निडरता आहे ही तर भेटणारच आहे ना. त्याच अनुषंगाने मी अनेक व्हिडिओ असे पाहिले की ज्याच्यामध्ये अनेकशा अध्यात्माच्या रिगार्डिंग चॅनेल चालवणारे आहेत, त्या व्यतिरेक सुद्धा इव्हन मला बरेच लोकांनी व्हॉट्सअप केली काही व्यतिरेक्यांचे व्हिडिओ जे यूट्यूब चॅनल चालवणारे व्यतिरेक आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या व्यतिरेक्यांना अध्यात्मामधला गोष्टींचं माहिती नाही आहे अशा गोष्टी हे इनडायरेक्टली बोलून दाखवत आहेत, एक वाचून दाखवत आहेत आणि चुकीचा संदेश त्यांच्यामार्फत सुद्धा या समाजाला देण्याचं कार्य हे निश्चितपणे होत आहे. चांगल्या लोक किंवा आपण ज्याला म्हणू की चांगल्या साधनेकडे लोक आकर्षित न होता अशा या दुष्ट किंवा तांत्रिक साधना किंवा ज्याला आपण म्हणू की दैत्य, प्रेत, पूजन, राक्षसांच्या साधनेकडे लोक जास्त आकर्षित होत आहेत, याचं मला खूप नवल वाटते. हां, तुम्ही सात्विक साधना करताना मान्य आहे की थोडासा वेळ लागू शकतो. आता सध्याच्या वर्तमान स्थितीमध्ये माइंडसेटच असं व्यक्तिरेखांचा असं आहे ना की त्यांना वेळ नाही द्यायचा, म्हणजे जेणेकरून त्यांना अनुष्ठान मोठे सात्विक देवतेचे नको आहेत किंवा वर्षानुवर्ष केला जाणारा जप हा नको आहे. त्यांना अगदी कुठेतरी छोट्याशा स्वरूपामध्ये शॉर्टकटमध्ये एखादी जर अशी गोष्ट भेटली जी चमत्कारिकरित्या दैत्य प्रणित असते किंवा प्रेत पूजनामध्ये वापरले जाणारे असते किंवा ते प्रेत पूजनाचेच असतात, ह्या गोष्टी त्यांना मिळाल्यानंतर त्यांना कुठे तर ते खूप पॉवरफुल झालेले आहेत, त्यांना आता खूप ताकदवर झालेले आहेत आणि आता त्यांच्यासमोर कोणीही टिकणार नाही आहे. कोणताही भक्त असेल, कोणताही देवता असेल, त्या दैत्यासारख्या तुच्छ शक्तींपुढे टिकणार नाही असा त्यांचा समज आहे. परंतु कायम लक्षात घ्या की ज्याला आपण म्हणू अर्धवट नॉलेज हे घातक असते आणि कोणतीच दैत्यशक्ती, कोणतीच प्रेतशक्ती ही देवताच्या शक्तीपुढे, देवताच्या शक्तीच्या जे त्यांचे पार्षद असतात देवतांचे, त्यांच्या पुढे सुद्धा ह्या शक्ती कधी उभ्या राहू शकत नाहीत.
किंवा त्यांच्यासमोर यांचा टिकावसुद्धा लागू शकत नाही. देवता किंवा ते तत्व तर खूप मोठे झाले. त्यामुळे अशा या माइंडसेट असलेल्या व्यक्तिरेखांपासून आपण लांब राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. इव्हन त्यांच्या संपर्कात नाही येणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तर चॅनलच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही इतरांच्या घरी जेवण करत असताना किंवा इतरांच्या घरी काही खायला जात असताना हे सुद्धा खाणं किंवा ते न खाल्लेलं चांगलं. याच्यामागे हेच रिझन आहे की ज्याला आपण म्हणूया ना, खाण्यातून सुद्धा, ज्याला आपण खाण्यावाटे सुद्धा काही गोष्टी दिल्या जातात किंवा खाण्यामुळे संगतीमध्ये खाल्ल्या पिल्यामुळे एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण सुद्धा याच्यामध्ये होते, ज्याला आपण ट्रान्सपरेशन म्हणू. हे एकमेकांचे विचार हे खाण्यातून सुद्धा परावर्तित होऊ शकतात. महाभारतामध्ये सुद्धा आपल्याला याचा उल्लेख सापडतो की पितामह भीष्म यांची सुद्धा बुद्धी ही भ्रष्ट झालेली होती एक वेळेस केलेल्या दुर्योधनाच्या घरात जेवणामुळे. म्हणजे दुर्योधनाने एक वेळ जेवण पितामहांना दिल्यामुळे पितामहांची सुद्धा बुद्धी ही भ्रष्ट झाल्यामुळे त्यांनी कौरवांची बाजू घेतली, असं सुद्धा उल्लेख आपल्याला अनेक वेळा महाभारतामध्ये सुद्धा सापडतो. शेवटी तात्पर्य हेच आहे की व्यक्तिरेखा त्याच्या अंगामध्ये कोणती पॉझिटिव्ह एनर्जी आहे का निगेटिव्ह एनर्जी आहे हे कोणीही कोणाला ओळखू शकणार नाही. त्यामुळे जर आपल्याला खऱ्या अर्थी सात्विक आणि शुद्ध हे राहायचे असेल, सात्विक आणि शुद्ध देवतेंची पूजा तुमच्या घरामध्ये करायची असेल, तुमच्या संपूर्ण परिवाराला तुम्हाला सिक्युअर ठेवायचं असेल तर इतरांचा संघ हा कमी करण्याचा प्रयत्न करा. जितका जास्तीत जास्त होईल तितका एकांत किंवा ज्याला आपण म्हणू की मौन धारण करणे आणि सात्विक देवतांचा नामजप करणे, सात्विक देवतेची पूजन करणे, ह्या गोष्टी करायला सुरुवात करणं खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं आहे. मग यासाठीच कुठेतरी आपण स्वतः बदलणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजपर्यंत जरी तुम्ही कोणताही कुसंग केला असेल किंवा काही चुकीच्या घटना केल्या असतील तर आताही सुधारण्याची जर वेळ असेल किंवा तुम्हाला सुधारण्याची इच्छा असेल तर निश्चितपणे तुम्ही महादेवाची भक्ती इथनं सुरुवात करू शकता. शिवपिंडीवरती सर्व भक्ती पूजा अर्चना करून मग तुम्ही बजरंगबली असेल किंवा नाथस्वामी म्हणजे नवनाथ महाराज असेल यांच्या भक्तीमध्ये किंवा संप्रदायामध्ये निश्चितपणे येऊ शकता. जे चांगलं आहे ते चिरकाल राहणार आहे आणि शाश्वत हे निश्चितपणे राहणार आहे. आणि जेवढं ज्याला आपण म्हणू की शॉर्टकटमध्ये मिळणार आहे किंवा कमी वेळेमध्ये मोठं होण्याचा जो प्रयत्न केला जात आहे, मग तंत्रविधीतल्या वस्तू असतील किंवा तंत्रविधीत पूजले जाणारे कोणतेही प्रेत बाधा देवता असतील, निश्चितपणे अशा लोकांचा अंत किंवा ज्याला आपण म्हणू एका वळणावरती आयुष्याच्या खूप मोठा लॉस आणि फटका त्या लोकांना बसल्याशिवाय राहणार नाही. हे शास्त्रप्रमाण आहे आणि हे विधिलिखित सुद्धा आहे. त्यामुळे प्रयत्न करा तुमच्या घरामध्ये चांगले देवता पूजनाचा, चांगले गुरु तुम्ही स्वतः धारण करण्याचा आणि स्वतःची स्वतःबरोबर तुमच्या परिवाराची प्रगती करण्याचा प्रयत्न निश्चितपणे तुम्ही करा. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन माहिती. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.